नमस्कार, मी सुशील उपळकर, केंद्रीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ. आज धाराशिवमध्ये गेल्या आज सहावा दिवस आहे, आमरण उपोषणास आम्ही बसलेलो आहोत. या उपोषणास बसण्याचं कारण म्हणजे आपण प्रशासनासोबत आणि कंत्राटदार एजन्सीसोबत पत्रव्यवहार अनेक वेळा केला, पण त्या पूर्ण वेळेस त्या पत्रका म्हणजे दिलेले जे काय परिपत्रक आहे, त्यांना जे पत्रव्यवहार केला त्या परिपत्रकावर पूर्ण त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये जेवढे काही वीज कंत्राटी कामगार आहेत त्या कामगारांना अद्यापर्यंत ESIC card मिळालेलं नाही. वेगवेगळ्या एजन्सीने पाठीमागे कुठल्या महिन्यात 4 कामगाराचे, कुठल्या महिन्यात 8 कामगाराचे, काही ठिकाणी असे वेगळ्या वेगळ्या जवळपास 60 ते 70 कामगाराचं पेमेंट MSEB ने आणखी दिलेलं नाही. पेमेंट थकीत व प्रलंबित असल्यामुळं त्यावेळेस प्रत्येक वेळेस त्यांना पत्र दिलेत ऑफिसला, पण त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कार्यवाही केलेली नाही. एप्रिल आणि आता चालू मे महिना संपत आला तरी अजून एप्रिल महिन्याचा सुद्धा पगार जिल्ह्यातल्या कुठल्याही कंत्राटी कामगाराची अद्यापर्यंत झालेली नाही. टेंडरची प्रक्रिया टेंडर संपल्यानंतर 2-3 महिन्यानंतर उशिरा होते, त्याच्यामुळं हा डिफरन्स पडत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेस कामगाराला नियुक्ती ऑर्डर घ्यावी लागते त्या कामगाराला 20 ते 25 हजार रुपयाची मागणी केली जाते, तेवढे पैसे दिले तर त्या कामगाराला नियुक्तीपत्र ऑर्डर दिली जाते, नाही तर त्यांना कामावरून काढून टाकलं जातं. त्यांनी जर ते पैसे देण्यास नकार केला तर त्यांना बिनधास्त कामावरून करतात किंवा जर बोमचा परांड्याचा इकडे 150-200 किलोमीटर अंतरावर बदली करणार असं जाहीर करतात. आजची परिस्थिती जर पाहिली तर भरपूर कंत्राटी कामगाराच्या पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एवढ्या तक्रारी आहेत की त्या कामगारांना एकतर कामावरून कमी केलंय किंवा त्या कामगाराला टेंडर अद्यापर्यंत निघालेलं नाही, हिची पण म्हणजे माहिती दिली की टेंडरची प्रक्रिया झालेली नाही. ऑफिस मध्ये टेंडर प्रक्रिया झालेली आहे, परंतु त्या कामगाराला आणखीन ऑर्डर दिलेली नाही. त्या कामगारांनी कागदपत्र दिले, फक्त पैसे न दिल्यामुळं किंवा ते पैसे त्यांनी कसे मागावे, काय कामगारांचे ते संपर्क नाही आल्यामुळं त्या कामगाराच्या जागी दुसरे कामगार नियुक्त केले आहेत.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागणी म्हणलं तर ESIC card द्यावं, प्रत्येक कामगाराला टेंडर बदललं जे आता नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र मिळावं आणि जे प्रलंबित थकीत राहिलेलं वेतन आहे ते त्यांनी द्यावं. जोपर्यंत
मागण्या पूर्ण न झाल्यास आपली भूमिका काय असणार आहे?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आमचं आमरण उपोषण आहे ते असंच पूर्ण चालू राहील. आणि दुसरी गोष्ट, जे काही समजा काम बंद आंदोलन सगळ्या पूर्ण जिल्ह्यामध्ये करून सगळे कामगार या ठिकाणी एकत्र बेमुदत उपोषणास बसतील आणि काम बंद करतील. सुशील उपळकर, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ केंद्रीय उपाध्यक्ष.